करून टाकलेली आहे. या प्रशासनाचा, आमदार खासदाराचं कोणत्याही प्रकारचं आमच्या गावावर लक्ष नाही आहे. नेहमी डबल येते सर. तर याच्यानंतर आम्ही कट्टर अमोर उपोषण करणार आहे.
साहेब, तुमचा आता मतदारसंघातला आमदार झाला, आमदार होऊन मंत्री झाला, तुमच्या गावाकडे लक्ष नाही का?
आमच्या गावाकडे काही लक्ष नाही. पहिले लक्ष नव्हतं आणि आजही लक्ष नाही. आणि एक हेतूवरून गाव आदिवासीचं आहे नव्वद टक्के आणि आदिवासीच्या गावावर तर नाही का आमदार साहेबाचं लक्ष नाही, खासदार साहेब.
सर, सांगा तुम्हाला का बांधून आणलं ते?
साहेब, काय झालेलं आहे, दोन वर्ष अगोदर ज्या वेळेला मला निवडणुकीसाठी उभं राहायचं होतं सरपंचासाठी, तर त्यावेळेला प्रचारादरम्यान मी लोकांना सांगितलं की मला तुम्ही निवडून द्या, निवडून दिल्यानंतर गावातल्या जेवढ्या काही समस्या आहेत हे मी तुमच्या सोडवील. त्यामध्ये माळपठारावर सर्वात मोठी असलेली आमची जी समस्या आहे ती आहे पाणी, आणि मागच्या चाळीस वर्षात ती कधी समस्या सुटली नाही. पण आता काय झालं, दोन वर्ष झाले, दोन वर्षामध्ये जलजीवन मिशन ही योजना सावरगाव गोरे येथे मंजूर झाली. जवळजवळ एक कोटीच्या वर अशी किंमत या योजनेची आहे. असं असताना दोन वर्षा अगोदर आमच्या गावामध्ये फक्त अंतर्गत पाईपलाईन टाकलेली आहे. त्या योजनेचे विहीर, पाणी टाके हे काहीच सुरू झाले नाही. आता विषय लोकांनी बांधून का आणलं, तर गावात ज्या वेळेला मी आश्वासन दिलं होतं की मी तुम्हाला पाणी देईल, मी लोकांना सांगितलं की ही जलजीवन मिशन जी योजना आहे ती माझ्या हातची नाही, ही जी जलजीवन योजना आहे ही वर बसलेल्या साहेब लोकांच्या हातची आहे. बी डी ओ साहेबांना, एस डी ओ साहेबांना, तहसीलदार साहेबांना या संदर्भात मी निवेदन दिले. याच्या अगोदरही वेगवेगळे निवेदन आम्ही दिले, लेखी स्वरूपाचं, तोंडी स्वरूपाचं यांना बोललो.
पण अजून या दोन वर्षात जलजीवन मिशनचं काम हे दोन टक्क्याच्या वर आमच्या गावात झालं नाही. जर मी सुरुवातीला गावाच्या लोकांना सांगितलं मला निवडून द्या, मी तुमच्यासाठी तुमची पाण्याची समस्या निपटवील, मी तुमचा प्रश्न सोडवेल, पण आज अशी परिस्थिती आली, घराच्या बाहेर निघाल्यानंतर प्रत्येक जण माझ्या दारात येऊ लागलं आणि म्हणू लागलं, साहेब तुम्ही बैमान झाले, कारण तुम्ही ज्या वेळेला इलेक्शनला उभं राहिले त्यावेळेस तर तुम्ही मला सांगितलं होतं की मी तुम्हाला पाणी देईल, पाण्याची समस्या मिटवेल, पण आज परिस्थिती अशी झाली की जलजीवन मिशन दोन वर्षा अगोदर मंजूर झालं, पण ती योजना आमच्या गावात राबली नाही. पण हे लोकांना कळत नाही. आमच्या गावातल्या लोकांना असं वाटते की संपूर्ण जबाबदारी एका सरपंचाची आहे. म्हणून गावातल्या लोकांना ज्या वेळेला घागर मोर्चाचा निर्णय मी घेतला होता, पण गावातून माझ्यासोबत असं काही वाईट होईल मला माहीत नव्हतं. गावातल्या लोकांनी मला धांदीनं बांधलं आणि सांगितलं की तुम्ही सुद्धा बैमान आहात. साहेब मी बैमान नाही, कारण माझ्या हातातली ती.